नमस्कार, मी रुचिता. न्यूज अनकटच्या टॉप टेन बातमीपत्रात आपलं स्वागत. पाहूया टॉप टेन घडामोडी. यावर्षीचं संसदीय अर्थसंकल्पीय अधिवेशन एकतीस जानेवारी ते चार एप्रिल या कालावधीत पार पडणार असून अर्थमंत्री निर्मला सीतारामन एक फेब्रुवारी रोजी सलग आठव्यांदा अर्थसंकल्प सादर करणार आहेत. अर्थमंत्री म्हणून निर्मला सीतारामन यांचा हा सलग आठवा अर्थसंकल्प असेल. सीतारामन यांनी आतापर्यंत सात पूर्ण अर्थसंकल्प आणि एक अंतरिम अर्थसंकल्प सादर केलाय. दोन हजार चौदा मध्ये सत्तेत आल्यापासून नरेंद्र मोदी सरकारचा हा चौदावा अर्थसंकल्प असेल. इस्रायल आणि गाझामधील पंधरा महिन्यांपासून सुरू असलेला संघर्ष थांबविण्याबाबत इस्रायलच्या सुरक्षा कॅबिनेटची शुक्रवारी बैठक झाली. या बैठकीमध्ये शस्त्रसंधी कराराला मंजुरी देण्यात आली असून हा करार झाल्यामुळे इस्रायल आणि हमासमधील रक्तरंजित संघर्षाला विराम मिळणार आहे. शॉर्ट व्हिडिओ प्लॅटफॉर्मसाठी सर्वाधिक लोकप्रिय असलेल्या टिकटॉक ॲपवर अनेक देश बंदी घालतायत. अमेरिकेत देखील टिकटॉकवर बंदी घालण्यात आलेली असून ही बंदी उठवण्याची याचिका युनायटेड स्टेट्सच्या सर्वोच्च न्यायालयाने फेटाळली आहे. तसेच तेथील फेडरल कायदा न्यायालयाने कायम ठेवल्यामुळे टिकटॉक ॲपच्या वापरकर्त्यांसाठी हा एक मोठा धक्का मानला जातोय. सैफ अली खानला भारत सरकारने पद्म पुरस्काराने गौरवले असून खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी त्याच्या प्रेमात आहेत. अशा कलाकारावर त्याच्याच घरात घुसून चाकू हल्ला करणे धक्कादायक तितकेच रहस्यमय आहे. खुनी हल्ला करणारा सर्व सुरक्षा व्यवस्था भेदून घरात घुसला आणि हल्ला करून गायब झाला हे सस्पेन्स वाढवणार आहे. पोलिसांनो हा सस्पेन्स संपवा, दया कुछ तो करो असे म्हणत उद्धव ठाकरे गटाने देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधलाय. राजधानी दिल्लीत विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. अशातच भाजपने दिल्ली विधानसभा निवडणुकीसाठी बिहारमधील एनडीएचे मित्रपक्ष असलेल्या संयुक्त जनता दल आणि लोक जनशक्ती पार्टीला दोन जागा सोडण्याचा निर्णय घेतलाय. परंतु Maharashtra तील भाजपचा मित्रपक्ष असलेल्या शिवसेनेला एकही जागा मिळालेली नाहीये. तर दुसरीकडे अजित पवारांच्या राष्ट्रवादीने स्वबळावर दिल्ली विधानसभा निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलाय. धनंजय मुंडे यांची प्रकृती बिघडल्यामुळे ते शिर्डी येथे होत असलेल्या राष्ट्रवादीच्या अधिवेशनाला उपस्थित राहणार नसल्याची माहिती त्यांच्या कार्यालयाकडून देण्यात आली आहे. महापालिकेची निवडणूक येत्या काही महिन्यात होईल अशी चर्चा राजकीय वर्तुळात आहे. गेल्या अडीच वर्षांपासून महापालिकेची निवडणूक रखडल्याने महापालिकेत प्रशासक राज आहे. परंतु आता पुणे महापालिका निवडणुकीची लगीनघाई सुरू झाली असून स्थायी समितीच्या काल झालेल्या बैठकीत महायुतीच्या काही माजी नगरसेवकांच्या प्रभागात बारा कोटी साठ लाख रुपयांचा निधी वळवण्यास मंजुरी देण्यात आली आहे. सांडपाणी वाहिन्या टाकणे, रस्ते दुरुस्ती अशा कामांसाठी हा निधी वापरला जाणार आहे.
नंदुरबार जिल्ह्यात एका पोलीस हवालदाराच्या घरात गांजा सापडल्याची धक्कादायक माहिती समोर आली असून त्याच्याकडून नऊशे ग्रॅम गांजा जप्त करण्यात आलाय. वरिष्ठांकडून या पोलीस कर्मचाऱ्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. झी मराठी वाहिनीवर तुला जपणार आहेच्या रूपात एक थ्रिलर मालिका सुरू होणार आहे. मालिकेतील मुख्य भूमिका अभिनेत्री प्रतीक्षा शिवणकर साकारणार असून खलनायिकेच्या भूमिकेत अभिनेत्री रुचा गायकवाड झळकणार आहे. नीरज गोस्वामी या मालिकेत प्रमुख अभिनेत्याची भूमिका साकारणार आहे. यासोबतच महिमा म्हात्रे, मिलिंद पाठक, निलेश रानडे, शर्वरी लोहकरे, सिद्धिरूपा करमारकर आणि बालकलाकार अधिकी कसबे अशी जबरदस्त स्टारकास्ट प्रेक्षकांना या मालिकेत पाहायला मिळणार आहे. भारताने श्रीलंकेचा पराभव करून जागतिक खो खो चॅम्पियनशिप उपांत्य फेरी गाठली आहे. भारताचा या स्पर्धेतील हा सलग पाचवा विजय असून भारताने हा सामना शंभर चाळीसने जिंकलाय. आता भारताचा उपांत्य फेरीत पुढील सामना दक्षिण आफ्रिकेविरुद्ध असणार आहे. या बातमीसह टॉप टेन मध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.